मागील काही दिवसांमध्ये माढा तालुका व परिसरामध्ये वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत उच्चांकी पाऊस पडलेला आहे व अनेक गावांमध्ये पावसाची अजूनही जोरदार बॅटिंग सुरूच आहे. त्यामुळे अजूनही सूर्यदर्शनही होत नाही, त्यामुळे लोकांना बाहेरही पडता येत नाही, ही खरी वस्तुस्थिती आहे. मात्र पडलेला पाऊस हा काही ठिकाणी जोरदार नसला तरी लहान धारेच्या संततधार पावसामुळे शेतात पाणी साचू लागले आहे. मात्र या पावसाच्या सततच्या पाण्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. कारण शेतकऱ्यांनी केलेल्या या खरीप हंगामातील उडीद, सोयाबीन, तूर या पिकासह भुईमूग, कांदा इत्यादी सर्व पिके सध्या पाण्यात उभी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे, हे जवळजवळ निश्चित झालेले आहे. तसेच द्राक्ष बागा व ऊस पिकावर देखील रोगांचा प्रादुर्भाव जाणवू लागला आहे. त्यामुळे शेतकरी प्रचंडपणे अडचणीत सापडला असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होणार आहे. ही जाणीव सरकारला व्हावी व ताबडतोब शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सरसकट बाधित पिकांचे पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना आवश्यक ते आर्थिक मदत करण्यासाठीचे सरकारने नियोजन करावे. यासाठी माढा तालुक्यातील शेतकरी संघटना व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आज माढा तालुक्याचे तहसीलदार संजय भोसले साहेब यांना निवेदन देऊन मदतीची मागणी करण्यात आली व पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावेत अशीही मागणी करण्यात आली. कारण शासन म्हणते पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला तरच अशा बाधित पिकांचे पंचनामे करता येतात. मात्र पाऊस हा जोरदार झालेला नसला तरी लहान व संततधार पावसामुळे पाणी शेतात साचून व पाणी मुरून पिकांची मुळे कुजलेली आहेत. त्यामुळे पिके पुन्हा उभी राहतील अशी शक्यता मुळीच नाही. या शेतकऱ्यांच्या बाधित पिकांच्या नुकसानीसाठी सरकारने शेतकऱ्यांना मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी होत आहे. कारण पीक विमा कंपनी यांनीही पिकांबाबत वेगवेगळे नियम लावल्यामुळे भविष्यात पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेलच याची शाश्वती देता येत नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांची मागणी जर सरकारने फेटाळली तर शेतकरी संघटना यापुढे आंदोलन करेल याचाही उल्लेख त्यांनी त्यांचे निवेदनात केलेला आहेच. तरी असे निवेदन माननीय तहसीलदार साहेब यांना देतेवेळी शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रवक्ते माननीय मालोजी आडकर साहेब धारपळसीना तालुका माढा, तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय शिवाजी भाऊ पाटील, तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष आजीनाथ परबत साहेब, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सत्यवान गायकवाड, माढा तालुक्याचे शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष नवनाथ ओबाळे, शेतकरी संघटनेचे दत्तात्रय पाटेकर, बापू गायकवाड इत्यादी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यासह रणदेवेवाडी, वडाचेवाडी, दारपळ, घाटणे, मानेगाव, अंजनगाव खे इत्यादी गावातील शेतकरी इत्यादी अनेक गावातील शेतकरी निवेदन देताना उपस्थित होते.